नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत हुलग्याची सुकी भाजी. आपण याआधी ना 8 दिवसाखाली हुलग्याची पातळ भाजी, रस्सा भाजी पाहिलेली आहे. तर आज आपण सुकी भाजी पाहूया. तर मी गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये हुलग्याला मोड कसे आणायचे ते सांगितले होते. हुलगे ना दिवसभर पाण्यात ठेवले, स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले आणि संध्याकाळी कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवले रात्रभर. मग सकाळी त्याला असे मोड येतात. मग त्याला मोड आले ना नंतर तरी पण आपण पाण्याने एकदा धुवून घ्यायचं. जे हलके हलके असतात ना हुलगे ज्याला मोड आले नाही ते पाण्यात वरी तरंगतात, मग ते टाकून द्यायचे आणि नंतर हुलगे स्वच्छ धुतलेले मोड आलेले हुलगे ना असे चाळणीत नितळायला ठेवायचे. मग आता सुकी भाजी करण्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे, कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर घेतली, मोहरी, जिरी, हळद, मीठ, गरम मसाला, धने जिरे पूड, लसण आणि अद्रकची पेस्ट आणि आपल्याला भाजीत टाकायला साठी घरी बनवलेलं काळं तिखट आपलं काळा मसाला आपला. तर आता एवढं साहित्य घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे आपण आणि पाणी पण गरम करायला ठेवले आहे भाजीला टाकण्यासाठी. आपण ना रस्सा भाजी करताना हुलगे शिजवून घेतले होते, पण आता आपल्याला सुकी भाजी करायची म्हणून आपण कढईतच ही भाजी करणार आहोत. म्हणून एक अंदाजेच एक ग्लासभर पाणी ना गरम करायला एका दुसऱ्या पात्याला ठेवले एका शेगडीवर आणि ज्यात आपल्याला भाजी करायची त्या कढईत 2-3 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की नंतर आपण जो कांदा कट करून घेतला आहे ना तो कांदा टाकायचा. आता कांदा टाकला की गॅस फुल करायचा, म्हणजे कांदा लवकर मऊ होते. आणि कांदा टाकला की आपण लसूण अद्रकची पेस्ट पण याच्यातच टाकणार आहोत. माझ्याकडे ना कढीपत्ता नव्हता म्हणून मी टाकला नाही, तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट ना ओबडधोबडच केली मी, खलबत्त्यात कुठली, त्याच्यामुळे अशी ओबडधोबड झाली. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते आपलं कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट. आणि आपण कांदा लवकर मऊ व्हावं म्हणून मी मीठ टाकते. आता ना मी भाजीचं सर्वच मीठ एकदमच टाकते आता कांद्याबरोबरच, म्हणजे कांदा पण लवकर मऊ होतो आहे आपला. तर मीठ टाकल्यास 1-2 मिनटं आपला कांदा परतायचा. नंतर कांदा परतला, तुम्ही पाहू शकताय कांदा मऊ झाला आहे. याच्यापेक्षा जास्त लाल करायचा नाही आपल्याला, असाच राहून द्यायचा. भाजीत आपला कांदा पण दिसला पाहिजे. आता याच्यात आपण आपले जे कोरडे मसाले आहेत ना ते टाकूया. काळं तिखट आपण हळद, धने जिरे पूड आणि गरम मसाला हे टाकून चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आणि आता याच्यातनं आपण जे आपले मोड आणून ठेवलेले आपले जे हुलगे आहेत ना आपण चाळणीत नितळत ठेवलेले ते हुलगे आपण आता मोड आलेले ते टाकूयात याच्यात. आणि हे हुलगे टाकल्यास पण चांगलं मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता ना आपले हे हुलगे शिजायला पाणी भरपूर लागतं. आता एवढ्या हुलग्यासाठी मी 1 ग्लास पाणी ठेवले. आता तुमचं किती हुलगे आहेत त्याच्यावर पाण्याचं प्रमाण राहील तुमचं कमी जास्त. वाटलंच तर तुम्ही नंतर चेक करून पाहू शकता हुलगे शिजलेत का नाहीत. मग वरून आणखीन दुसरं पाणी पण गरमच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकून ते पाहू शकता शिजलेत का नाहीत ते. तर आता हे आपले हुलगे चांगले परतलेत मी आपल्या मसाल्यामध्ये. आता याच्यातनं आपण जे गरम पाणी केले ना ते गरम पाणी टाकूयात. आणि गरम पाणी टाकले की थोडा गॅस मोठा करते, म्हणजे लवकर त्याला उकळी फुटावी. आणि आपण मीठ तर आधीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ टाकण्याची काही आवश्यकता नाही.
आणि वाटलंच तुम्हाला कमी, तुम्ही जर कांद्याबरोबर कमी मीठ टाकलं तर तुम्ही या स्टेजला आणखीन मीठ टाकू शकता. तर आता गॅस फुल करते, ह्याला एक उकळी येऊन देते आणि उकळी आली की नंतर गॅस बारीक करून झाकण टाकून एक 15 मिनटं शिजून देते. तर मला थोडंसं मीठ कमीच वाटायला लागले, म्हणजे मगाशी मी टाकलं होतं पण म्हणलं थोड्या वेळानं टाकायला येईल आणखीन. आता वरून कोथिंबीर टाकते मी आणि गॅस बारीक करून झाकण टाकून त्याला एक 10 मिनटं मी शिजून दिलं. तर 10 मिनटांनी तुम्ही पाहू शकता पाणी आटले आणि मला थोडं कमी मीठ वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं मीठ टाकलं एक अर्धा चमचा. आणि मीठ टाकल्यास आणखीन गॅस झाकण ठेवून आणखीन 5 मिनटं ह्याला शिजून दिलं. थोडं पाहिलं मी तर थोडंसं जरा मला कच्चा वाटलं हुलगा, एक असं दाबून पाहिला तर मी गॅस बारीक करून झाकण टाकून आणखीन 5 मिनटं त्याला शिजून दिलं. म्हणजे सुरुवातीपासून फक्त 15 मिनटं आपले हुलगे शिजलेत. आता पाणी पण पूर्ण आटले, मी गॅस बंद केला आणि आपले हुलगे ना डिशमध्ये काढून घेतलेत. वरून आणखीन थोडी कोथिंबीर टाकली. तर मग कशी वाटली हुलग्याची सुकी भाजी ती नक्की मला सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हुलग्याची सुकी भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.